दोन हजार तीस मध्ये होणाऱ्या commonwealth games स्पर्धेचं यजमानपद भारताला मिळालेलं आहे. ग्लासगो इथं झालेल्या बैठकीमध्ये भारताला यजमानपद मिळाल्याची पुष्टी करण्यात आलेली आहे. अहमदाबाद इथं commonwealth games स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी मालिकेतील पराभवाची जबाबदारी मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरनं स्वीकारलेली आहे. दोष सर्वांचा, पण सुरुवात माझ्यापासून करा, असं गौतम गंभीरनं सामना संपल्यावर पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. भारतातील पराभवामुळे डब्ल्यूटीसी पॉइंट्स टेबलमध्ये पाकिस्तानला मोठा फायदा झालाय. दुसरी कसोटी हरल्यानंतर भारताची पॉइंट्स टक्केवारी अठ्ठेचाळीस पूर्णांक चौदावर घसरलेली आहे, ज्यामुळे पाकिस्तान चौथ्या स्थानावर पोहोचलेला आहे. याआधी पाकिस्तान पाचव्या स्थानावर होता. भारतीय संघ आता पाचव्या स्थानावर घसरलेला आहे. गुवाहाटी कसोटी जिंकल्यानंतर दक्षिण आफ्रिकेची विजय टक्केवारी पंचाहत्तर झाली असून तो दुसऱ्या स्थानावर आहे. ऑस्ट्रेलिया चारपैकी चार सामने जिंकून अद्याप अव्वल स्थानावर कायम आहे. भारताचा माजी कर्णधार रोहित शर्मानं पुन्हा एकदा आयसीसी एकदिवसीय फलंदाजांच्या क्रमवारीमध्ये अव्वल स्थानी विराजमान झालेला आहे. न्यूझीलंडच्या डॅरेल मिचेलची दुसऱ्या स्थानी घसरण झालेली आहे. ऑस्ट्रेलियानंतर रोहित शर्मा एकही एकदिवसीय सामना खेळला नसूनही त्यानं पुन्हा अव्वल स्थानी झेप घेतली आहे. सय्यद मुश्ताक अली टी ट्वेंटी स्पर्धेमध्ये गुजरातच्या उर्विल पटेलनं झंझावती शतकी खेळी केलेली आहे. गुजरात विरुद्ध सर्व्हिसच्या सर्व्हिसेच्या सामन्यामध्ये उज उर्विलनं झंझावती शतकाची नोंद केलेली आहे. अवघ्या एकतीस चेंडूमध्ये चौकार आणि षटकारांची फटकेबाजी करत शतक पूर्ण केलंय. टी ट्वेंटी cricket मध्ये सर्वात जलद शतक करणारा उर्विल तिसरा भारतीय फलंदाज ठरलाय. त्रिभाषा धोरण समिती उद्या Mumbai मध्ये सर्वांशी संवाद साधणार आहे. शाळांमध्ये तिसरी भाषा पहिलीपासून की कोणत्या इयत्तेपासून लागू करायची या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात येणार आहे. यावेळी विविध क्षेत्रातील व्यक्ती आणि संस्थांचीही मतं जाणून घेतली जातील. Mumbai मध्ये तीन आणि चार डिसेंबरला पाणी कपात करण्यात येणार आहे. भांडूप जलशुद्धीकरण केंद्राला पाणीपुरवठा करणारी तानसा जलवाहिनी बदलण्याचं काम Mumbai महापालिकेनं हाती घेतलंय. त्यामुळे अर्ध्या Mumbai मध्ये तीन आणि चार डिसेंबरला पंधरा टक्के पाणी कपात केली जाणार आहे. त्यासाठी पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. भायखळातील राणीच्या बागेतील पर्यटकांमुळे महापालिकेच्या तिजोरीमध्ये भर पडली आहे. या राणीच्या बागेतील विविध प्राणी आणि परदेशी पक्षी पाहण्यासाठी लाखो पर्यटकांनी बागेला भेट दिली आहे. त्यामुळे जानेवारी ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये पर्यटकांमुळे महापालिकेच्या तिजोरीमध्ये सतरा लाखांहून अधिकचा महसूल जमा झालाय.
रायगडमधील माणगावमध्ये निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस महानिरीक्षकांनी आढावा बैठक घेतली. निवडणूक काळामध्ये शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं काय उपाययोजना करता येतील यावर चर्चा झालेली आहे. तसंच आचारसंहितेचं काटेकोर पालन केलं जाईल आणि पोलिसांचा विशेष बंदोबस्त तैनात करण्यात येईल असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. Maharashtra पोलीस दलामध्ये ड्रोन वापराबाबत स्वतंत्र धोरण आणण्याबाबत धोरण आणण्यात येणार आहे. राज्यातील सुरक्षा व्यवस्थेला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यासाठी पोलीस दलामध्ये आता ड्रोन कक्ष असणार आहे. या धोरणाची रूपरेषा तयार झाली असून शासनाकडून अंतिम निर्णय मिळाल्यानंतर त्याची अंमलबजावणी करण्यात येईल. छत्रपती संभाजीनगरातील मिटमिटा परिसरामध्ये पंचावन्न अनधिकृत बांधकामं पाडण्यात आलेली आहेत. विकास आराखड्यामध्ये त्याची रुंदी तीस मीटर असल्यानं ही कारवाई करण्यात आली. या कारवाईसाठी पोलिसांना मनपाकडून पत्र देण्यात आलं होतं, मात्र कोणताही बंदोबस्त देण्यात देण्यात आला नाही. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवल्यास जबाबदार कोण राहणार हा प्रश्न उपस्थित होतोय. Mumbai तील माझगाव वरळीनंतर आता बोरिवली आणि मालाडमधील हवेचा दर्जा खालावलाय. बोरिवली आणि मालाडमधील हवा अतिवाईट श्रेणीमध्ये नोंदवली गेली आहे. मौसमी पाऊस माघारी गेल्यानंतर Mumbai च्या हवेची गुणवत्ता ढासळली आहे. तर आर्द्रता आर्द्रता अधिक असल्यानं आणि समुद्राकडून येणारे वारे निष्क्रिय झाल्यामुळे प्रदूषणातही वाढ झाली आहे. राज्यातील काही भागामध्ये थंडी कमी झालेली आहे. ऐन हिवाळ्यातही दुपारी उन्हाचा सामना करावा लागतोय. तर काही दिवस राज्यामध्ये थंडी कमीच राहू शकतो असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. नाशिक शहरामध्ये थंडी कमी होतीये, मात्र हवेची गुणवत्ता देखील घसरत असल्याचं पाहायला मिळतंय. हवा गुणवत्ता निर्देशांक एकशे पासष्ट एक्यूआय पर्यंत गेलेला आहे. मागील काही दिवसात थंडीमुळे हवेची गुणवत्ता घसरल्याचं सांगण्यात आलं होतं, मात्र आता थंडी कमी होऊनही हवेची गुणवत्ता घसरलेली आहे. परभणीच्या पूर्णा तालुक्यामध्ये बारा एकरवरील ऊस जळालेला आहे. यामुळे पाच ते सहा शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप समजू शकलं नाहीये. नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. नाशिकच्या निफाड तालुक्यातील ओझरमध्ये खंडेराव महाराज यात्रा उत्सवामध्ये बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पार पडला आणि यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमल्यामुळे चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीमध्ये एका तरुणाचा मृत्यू झाला. भंडाऱ्याच्या लाखनीमध्ये ओव्हर ब्रिजवरील ड्रेनेज पाईप कोसळलेला आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र उड्डाणपुलाच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
Zee चोवीस तास.